नमस्कार, अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या समोर आली आहे. म्हणजे काय पहा, कोणाला मिळणार हेक्टरी 17,000 रुपये सरसकट विमा. या वर्षात महत्त्वाचे म्हणजे पीक विमा भरलेले नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 17,000 रुपये सरसकट पीक विमा नुकसान भरपाई देण्याची महत्त्वाची घोषणा मुख्यमंत्री माध्यमातून करण्यात आली आहे. पात्र शेतकरी आणि विम्याची प्रक्रिया. राज्यातील 29 जिल्ह्यामध्ये 253 तालुक्यामध्ये शेतकरी 259 महसूल मंडळाचे 100% नुकसान झाल्याचे दाखवण्यात आले आहे. यामुळे या महसूल मंडळाची पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाची नुकसान भरपाई सरसकट मिळणार आहे. तसेच त्यांना पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा देखील मंजूर होणार आहे. ही घोषणा दिलासादायक असली तरी पीक विम्याची रक्कम इल्ड बेस उत्पादक धारिकते सूत्रातून मंजूर होत आहे. एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या मागील भागातील वर्ष सरासरी उत्पादक पहिला जाते. अनेक वर्षांपासून उत्पादक ढासळल्यामुळे या सूत्राच्या आधारे पीक विम्याची रक्कम कधीच 25,000 रुपयांच्या वर जाऊ शकत नाही. त्यामुळे घोषित केलेली 17,000 रुपये रक्कम ही अंतिम असू शकते, असे संकेत मिळत आहे. पीक कापणी प्रयोग आणि विमा कंपन्यांचे अडथळे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यात सर्वात मोठा अडथळा पीक कापणी प्रयोगातून क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंट निर्माण होणे अडचणी असू शकते. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील अवघड महसूल मंडळाच्या नुकसान झालेल्या ठिकाणी प्रयोग न करता चांगल्या पिकाच्या ठिकाणी प्रयोग केले जातात. आपल्या अपेक्षा शेतकऱ्यांनी घेतला होता. अशा चुका पीक पाणी प्रयोगामुळे विमा कंपन्यांच्या नुकसानीचा आधार नाकारू शकतात. कारण गेल्या 4 ते 5 वर्षात पीक विमा कंपन्यांवर सरकारने नियंत्रित राहिले नाही. 2020 आणि 2021चे पीक विमा वाद अजूनही न्यायपीठावर आहेत. पीक विमा कंपन्यांच्या या डेटाचा आधार घेणाऱ्या असलेल्या राज्य सरकारने जरी नुकसान भरपाईची घोषणा केली असली तरी शेवटी पीक विमा कंपनीचे सर्वेसर्वा ठरणार आहे. शेतकऱ्यांनी अतिपूर्वक घ्यावी काळजी. त्यामुळे पीक विम्याची कंपन्यांची अपेक्षा हेक्टरी 17,000 रुपयांसाठी कोर्टाच्या पायऱ्या चढावा लागू नयेत म्हणून आतापासून काळजी घेणे गरजेचे आहे. पीक विमा कंपनीचे प्रयोग होते असताना शेतकऱ्यांनी उपस्थित राहून प्रयोगाची पाहणी करणे आणि अपेक्षा असल्यास तो नोंदवणे अत्यंत आवश्यक आहे की पीक विम्याची मंजुरी झाल्यास ती साधारणपणे फेब्रुवारी ते मार्च महिन्यात शेतकऱ्यांना खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना जागरूक राहून पीक कापणी प्रयोगामध्ये सक्रिय सहभाग घेतल्यास ही मदत विना अडथळे मिळण्यास निश्चित मदत होईल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.